बातमी औरंगजेबाच्या कबरी संदर्भात आहे. नागपूरच्या दंगलीनंतर आता बारीक लक्ष ठेवण्यासाठीच NIAची टीम दाखल झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या संदर्भातली अधिकची अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी माधव सावरगावे. माधव, काय सांगाल, NIAची टीम दाखल झालेली आहे, नेमकं कोणकोणत्या भागामध्ये ते तपासणी करणार आहेत?
वैष्णवी, औरंगजेबाच्या कबरीच्या वादानंतर कुठेही ठिणगी पडू नये याची खबरदारी NIAची टीम घेणार असल्याचं कळतंय आणि ती एक टीम मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये पोहोचलेली आहे. विशेषतः काल सायंकाळी छत्रपती संभाजीनगर शहरात त्यांनी पाहणी केली, रेकी केली. शिवाय खुलताबाद इथं जाऊन सध्याची जी तपास यंत्रणा काम करते आहे, प्रशासन कसं काम करते याचाही त्यांनी आढावा घेतलेला आहे. विशेष म्हणजे मराठवाड्यातल्या ज्या ज्या ठिकाणी यापूर्वी दंगलीची पार्श्वभूमी अशा जालना, बीड, उदगीर, नांदेड अशा ठिकाणीही NIAची टीम जाऊन तिथं पाहणी करते, बारीक लक्ष ठेवते, जेणेकरून कुठलीही दंगल उचलू नये किंवा तशा दंगलीला कारणीभूत असणारी व्यक्ती ऍक्टिव्हिटी करू नये असा त्यांचा प्रयत्न असणार आहे.
अच्छा, एकंदरीतच आपण पाहतोय की संवेदनशील ठिकाणं जी आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली, त्या सगळ्या ठिकाणी NIAची ATSची टीम आता पाहणी करणार आहे आणि नेमकं या तपासातून पुढे काय किंवा काय दक्षता घेतली जाते हे देखील पाहावं लागणार आहे. धन्यवाद माधव, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे.